राजे उमाजी नाईक जयंती भाषण. आदरणीय अध्यक्षस्थानी विराजमान असलेले मान्यवर, प्रमुख पाहुणे, शिक्षकवृंद, पालक आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण सर्वजण एका महान स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक आणि क्रांतिकारक व्यक्तिमत्वाची राजे उमाजी नाईक यांची जयंती साजरी करण्यासाठी येथे एकत्रित आलेलो आहोत. त्यांची जीवनकथा आणि कार्यातून प्रेरणा घेणे हीच खरी त्यांना आदरांजली ठरेल. राजे उमाजी नाईक यांचा जन्म उळजावाडी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे उन्न उन्नीसव्या शतकात झाला. ते शिरोमाई समाजाचे एक धाडसी आणि स्वाभिमानी नेते होते. ब्रिटिश सत्तेचा जुलूम आणि अन्याय पाहून त्यांनी स्वतःचा लढा सुरू केला. त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध हत्यारे उचलली आणि आपल्या मातृभूमीसाठी सशस्त्र क्रांतीची ठिणगी पेटवली. त्यांनी केवळ स्वातंत्र्यासाठी नव्हे, तर दलित आणि वंचित समाजाच्या न्यायहक्कासाठी आवाज उठवला. त्यांचा लढा फक्त राजकीय नव्हता, तो सामाजिक आणि मानवी हक्काचाही लढा होता. म्हणूनच त्यांना भारताचे पहिले सशस्त्र क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते. ब्रिटिशांनी त्यांना अटक केली, छळ केला आणि अखेर फाशी दिली. पण उमाजी नाईक यांची क्रांतीची मशाल कायम प्रज्वलित राहिली. त्यांचे बलिदान हेच आजच्या पिढीसाठी एक प्रेरणास्रोत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला गरज आहे उमाजी नाईकांच्या विचाराची आणि धैर्याची. आपल्याला सामाजिक समता, न्याय आणि देशाचे अभिमान जोपासत त्यांचा वारसा पुढे नेण्याची गरज आहे. जोपर्यंत अन्याय असेल तोपर्यंत उमाजी नाईकसारखे क्रांतिकारक जन्म घेत राहतील. हे शब्द आठवून आपण ठरवूया की आपले जीवनही समाजासाठी उपयुक्त ठरेल. हीच खरी त्यांना मानवंदना ठरेल. जय उमाजी नाईक, जय भीम, जय भारत.